Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
दिसू शकणार नाही. म्हणून त्या आई आणि वडिलांची सेवा करा. ज्याला हात नाही ना दादांनो मायांनो, त्याला हाताची किंमत विचारा. ज्याला डोळा नाही ना त्याला डोळ्याची किंमत विचारा. ज्याला पाय नाही ना त्याला पायाची किंमत विचारा. त्याच प्रकारे ज्याला आई नाही ना त्याला आईची किंमत विचारा, आई काय असते. म्हणून आई आणि वडिलांची सेवा करा. बघा, आईची सेवा केल्यानंतर आपल्याला देवाच्या पाया सुद्धा पडायची गरज नाही. आई आणि वडिलांची सेवा सर्वात महत्वाची आहे. आई बापाची सेवा करा विठ्ठल येई घरा. आई बाबाची सेवा करा विठ्ठल येई घरा. पुंडलिका भेटला पांडुरंग जसा, पुंडलिका भेटला पांडुरंग जसा, विठेवरी उभा राहे विठ्ठल जसा. जन्मदात्या बापा हो विसरू नका, जन्मदात्या माय बापा हो विसरू नका. विठ्ठला जय हरी विठ्ठला हो विठ्ठला जय हरी विठ्ठला. आई बाबाची सेवा करा विठ्ठल येई घरा. आई बाबाची सेवा करा विठ्ठल येई घरा. म्हणून आई बापाची सेवा केल्यानंतर भगवान परमात्मा आपल्या घरी येत असतो. त्या बापाची सेवा करा. बघा, तो बाप काय असतो? आपण नारळ पाहिलं का? नारळ वरून कडक असतं आणि आतमध्ये अमृतासारखं गोड पाणी देतं. तसाच बाप असतो. वरून कडक स्वभावाचा असतो, परंतु आतमधून अमृतासारखं गोड स्वभावाचा असणारा बाप असतो. त्या बापाची त्या ठिकाणी सेवा करा. बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कडा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो या पाया तेव्हा कोसळते घर. बाप घराचा पाया, आई कळस जेव्हा खचतो या पाया तेव्हा कोसळते घर. बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कळा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. म्हणून आई आणि वडिलांची सेवा करा दादा, विनंती आहे तुम्हाला, गोमातेची सेवा करा. त्या गोमातेला उखळत्या पाण्यामध्ये टाकल्या जातं. आठ आठ पंधरा पंधरा दिवस त्या गाय मातेला चारा दिला जात नाही. आठ दिवसानंतर ती गाय माता चारा खायला जाणार. वरून असा काही पाटा पडतो, त्या गोमातेचे दोन भाग होऊन जातात. दादांनो विचार करा, म्हणून त्या गोमातेची सेवा करा. घरातली गा आई, घरातली माय आणि गोठ्यातली गाय ज्याला कळाली ना, त्याच्यासारखा भाग्यवान व्यक्ती जगामध्ये दुसरा कोणताच नाही बघा. म्हणून आई वडिलांची सेवा करा, गोमातेची सेवा करा, व्यसनापासून दूर राहा, व्यसन करू नका. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिक्खी आती है. म्हणून दारू व्यसनापासून दूर राहा. कारण आपल्या गावामध्ये खूप चांगलं गाव आहे बघा, एकाही माणसाला व्यसन नाही, तंबाखूचं सुद्धा व्यसन नाही. खूप सुंदर गाव, व्यसनमुक्त गाव आपलं आहे. मला आनंद वाटला. म्हणून व्यसनापासून दूर राहा. कारण दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. कारण रात्री पिलेली दारू सकाळी उतरते बघा, रात्री पिलेली दारू सकाळी उतरते. पण आपण एवढं व्यसनाच्या अधीन गेलो, एवढं व्यसनाच्या अधीन गेलो. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, शाम को पियोगे सुबह उतर जाएगी, लेकिन एक बार हरि नाम का प्याला तो पी तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. हरिनामाचा प्याला प्या, आपलं कृतकल्याण झाल्याशिवाय राहणार नाही बघा. म्हणून विनंती आहे, व्यसनापासून दूर राहा. एक माणूस इतकी दारू प्यायचा, इतकी दारू प्यायचा आणि घरी आल्यानंतर बायकोला त्रास द्यायचा. मला आंघोळीला पाणी टाक. बिचारीनं आंघोळीला पाणी टाकलं, हा बाथरूम मध्ये गेला आणि सांगितलं, का ग मी जर आमदार झालो ना अख्खा तालुकाच बदलून टाकील. बायकोने सांगितलं, अगोदर आंघोळ करा. मी जर मुख्यमंत्री झालो ना अख्खा महाराष्ट्रच बदलून टाकील. बायकोने सांगितलं, अगोदर आंघोळ करा. मी जर पंतप्रधान झालो ना अख्खा भारत देशच बदलून टाकेल. बायकोने सांगितलं, वेड्यासारखं काही बडबड करू नका, आंघोळ करा. बिचाऱ्याची आंघोळ झाली, बाहेर आला आणि सांगितलं, का हो सारखी बडबड बडबड करत होतात, काय म्हणत होतात? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, ग मी म्हणत होतो मी जर आमदार झालो ना अख्खा तालुका बदलून टाकेल, मी जर मुख्यमंत्री झालो ना अख्खा महाराष्ट्र बदलून टाकेल, मी जर पंतप्रधान झालो ना अख्खा भारत देश बदलून टाकेल. बायकोनं नवऱ्याकडं पाच दहा मिनिट खालीवरी पाहिलं आणि सांगितलं, दारू पिऊन पिऊन तुमचा दिमाग सरकला म्हणे. काय म्हणे, दारू पिऊन पिऊन तुमचा दिमाग सरकला म्हणे, तुम्ही लुंगी समजून माझं परकल घातलं ते आधी बदला म्हणे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून व्यसनाच्या अधीन जाऊ नका दादांनो, व्यसनाच्या अधीन. ही दारू फार वाईट आहे बघा, फार वाईट आहे. म्हणून व्यसनापासून दूर राहा आणि स्त्री भ्रूण हत्या बंद करा. मुलगा आणि मुलगी, ती मुलगी गर्भामधून आपल्या आईला विनंती करत असते बघा. नऊ महिने नऊ दिवसाने हो झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजू आई. ती मुलगी म्हणत असते बघ, उद्या माझ्या उद्या तुझ्या गर्भाची ग चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मोडणार ग, तारण मारण तुझ हाती सर्व काही, वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजू आई. ती मुलगी विनंती करत असते बघा. म्हणून स्त्रीभ्रूण हत्या बंद करा. कारण इथं बसलेल्यांपैकी ज्याला मुलगा आवडतो त्याने एक हात वर करायचा आणि ज्याला मुलगी आवडते त्याने दोन हात वर करायची इमानदारीने. चला लवकर. वा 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 वा. आमच्या आजीबाईंना मुलगा आवडतो, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी सर्वांनी. वा वा वा. आजीबाई, तुम्ही टीव्ही पाहिली का? बातम्या पाहिल्या का टीव्ही वरती? पेपर वाचला का पेपर? बरं, वाचता येत नाही, बातम्या तरी ऐकल्या असतील की मुलांनी बापाला दोन जोड्यानं हाणलं. आजीबाई कधी ऐकलं का हो मुलीनं बापाला मारलं म्हणून? आजीबाई आहेत का? गेल्या उठून. मुलगा आणि मुलगी जीवनामध्ये कधीच भेद करायचा नाही बघा, कधीच नाही. म्हणून भगवंताची सेवा करा, स्त्री भ्रूण हत्या बंद करा. कारण स्त्री शक्तीचा जागर झाला पाहिजे, स्त्री शक्तीचा जागर आपण केला पाहिजे. ज्याला स्त्री सखी म्हणून कळाली तो माझ्या राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री सखी म्हणून कळाली तो माझ्या राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पतिव्रता म्हणून कळाली तो माझ्या सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो माझ्या मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माझ्या जिजाऊंचा शिवबा झाला, जिजाऊंचा शिवबा झाला. म्हणून अनेक संत महात्मे होऊन गेले, त्यांना देवानी जवळ केलं बघा, देवानी. कारण त्यांचे विचार चांगले, आचरण चांगलं ठेवलं तर आपल्याला देव भगवान परमात्मा सुद्धा जवळ करत असतो बघा. म्हणून स्त्री भ्रूण हत्येचा बंद करा, स्त्री भ्रूण हत्या बंद करा. आणि सर्वांना एकच विनंती आहे, देशाबद्दल धर्माबद्दल मनामध्ये स्वाभिमान बाळगा. स्वाभिमान बाळला पाहिजे आपण. तुम्हाला सांगू, तुम्ही कधी एखाद्या आमदाराचं खासदाराचं पोरग कधी मिलिटरीमध्ये गेलेलं पाहिलं का हो महिला मंडळ? पाहिलं का? अजिबात नाही पाहिलं. कारण या देशाचं रक्षण करणारे सुद्धा शेतकऱ्याचीच मुलं आहेत आणि आपल्याला दोन टायमाचं अन्न खायला देणारे सुद्धा शेतकरीच आहेत. म्हणून शेतकऱ्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. म्हणून ती जवान रात्रंदिवस आपल्या देशाचं रक्षण करत असतात. का तर आपण या ठिकाणी सुखाची झोप घ्यावी म्हणून ते रात्रंदिवस रक्षण करत असतात. बघा, त्यांना त्यांच्या परिवाराची चिंता नसते, त्यांना पैशाची चिंता नसते, त्यांना फक्त चिंता असते माझा भारत देश सुखी राहावा, ही त्यांची अपेक्षा असते. बघा, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.